नमस्कार. आपल्या सगळ्यांचे लाडके लेखक PuLaDeshpande त्यांचं एक प्रसिद्ध आणि खूप मार्मिक निरीक्षण आहे. आज आपण जरा त्यावरच बोलणार आहोत. संसार म्हणजे नक्की काय आणि त्यातल्या त्या सुखाची खरी व्याख्या काय असू शकते, यावरचं त्यांचं एक वाक्य आपल्याला अगदी मुळापासून विचार करायला लावतं. आता हे वाक्य ऐकल्यावर खरं सांगा, हसू येतं की नाही? नक्कीच येतं. पण थोडं थांबा आणि विचार करा. हे हसू आहे ना, ते हळूहळू कुठेतरी विरून जातं आणि एक गंभीर विचार मनात येतो. कारण PuLaDeshpandeंची खासियतच ही होती. ते हसता हसता आपल्याला समाजाचा असा काही आरसा दाखवायचे की आपण विचारात पडायचो. चला तर मग या वाक्यात जरा खोलवर जाऊया. आपण अनेकदा असं एक चित्र पाहतो नाही का, एक परिपूर्ण संसार जो बाहेरून अगदी शांत आणि सुखी दिसतो. जरा डोळ्यासमोर आणा, एक असं घर जिथे कधीच भांडणाचा आवाज येत नाही, नवरा प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो, कधीच कशाला विरोध करत नाही. सगळं अगदी शांततेत चाललेलं असतं आणि बाहेरून पाहणाऱ्यांना वाटतं, वाह, काय जोडी आहे ही, किती आदर्श संसार आहे. पण खरी गोष्ट काय आहे माहितीये? ही जी वरवर दिसणारी शांतता आहे ना, ती कदाचित खूप मोठी किंमत देऊन विकत घेतलेली असते. ही शांतता म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एका व्यक्तीच्या अस्तित्वावर, त्याच्या मतांवर, त्याच्या संपूर्ण ओळखीवर पडलेला एक पडदा असू शकतो. आणि याच विचारातून आपण एका खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर येतो. या शांत दिसणाऱ्या घराबद्दल आता काही अस्वस्थ करणारे प्रश्न विचारायची वेळ आली आहे. असे प्रश्न जे आपल्याला आत डोकावून बघायला लावतील. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जो माणूस नेहमी फक्त हो म्हणतो तो आतून खरंच आनंदी असतो का, की तो फक्त आनंदी दिसण्याचा एक प्रयत्न करत असतो?
आणि मग लगेचच हा दुसरा, त्याहूनही जास्त टोकदार प्रश्न येतो. आनंद असणं आणि शांत बसणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. एक गोष्ट स्वखुशीने येते, तर दुसरी गोष्ट कदाचित संघर्ष टाळण्याच्या गरजेतून येते.
पुलंची प्रतिभा नेमकी याच गोष्टीत होती. ते विनोदाचा वापर फक्त हसवायला नाही, तर समाजाला आरसा दाखवण्यासाठी करायचे. त्यांचा विनोद आपल्याला आपल्या नात्यांबद्दल आणि अगदी स्वतःबद्दल सुद्धा खूप खोलवर विचार करायला भाग पाडतो. चला आता पुढे जाऊया आणि हे बघूया की ही वागणूक मानसिक पातळीवर नक्की कशी घडत जाते. समजूतदारपणा आणि स्वतःला पूर्णपणे विसरून जाणं म्हणजे आत्मसमर्पण, यात एक खूप धूसर अशी सीमारेषा आहे. आणि इथेच पुलं आपल्याला एका धोक्याची जाणीव करून देतात. बघा, नात्यामध्ये जुळवून घेणं म्हणजे आपण ज्याला सर्रास ॲडजस्टमेंट म्हणतो ते तर गरजेचंच आहे, त्याशिवाय संसार चालत नाही. पण ॲडजस्टमेंट करणं आणि स्वतःला पूर्णपणे विसरून जाणं म्हणजे आत्मत्याग करणं, यात एक खूप बारीक रेषा आहे आणि ती रेषा ओळखणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आपलं अस्तित्वच पुसून टाकणं याला समजूतदारपणा नाही म्हणता येणार, बरोबर? ही प्रक्रिया आहे ना, ती एका दिवसात होत नाही, ती हळूहळू घडते.
सुरुवातीला वाटतं, ठीक आहे, कशाला वाद घालायचा, गप्प बसलेलं बरं. पण ही गप्प बसायची सवय कधी लागते आणि कधी तीच त्या व्यक्तीची ओळख बनते हे त्या व्यक्तीला स्वतःला सुद्धा कळत नाही.
आणि या सगळ्याचा शेवटचा टप्पा म्हणजे काय? तर एक दिवस असा येतो की त्या व्यक्तीला स्वतःलाच आठवत नाही की आपल्याला काय आवडतं आणि काय नाही. कारण निर्णय घेण्याची सवयच इतकी मोडलेली असते की स्वतःसाठी काय चांगलं हे ओळखण्याची क्षमताच कुठेतरी हरवून जाते.
तर मग आता प्रश्न हा आहे की या शांत संसाराला एक निरोगी, एक हेल्दी पर्याय काय असू शकतो? चला, पुलंच्या विचारांमधूनच ते शोधूया. ज्या घरात फक्त एकाच व्यक्तीचं मत चालतं तिथे शांतता नक्कीच असू शकते, पण समत्व नसतं, समानता नसते. आणि जिथे समत्व नसतं तिथे खरा टिकणारा आनंद फार काळ राहूच शकत नाही.
म्हणजे खरा सुखी संसार म्हणजे नो फायटिंग झोन नाही. खरा सुखी संसार तो असतो जिथे वाद झाले तरी ते संवादाने आणि एकमेकांच्या मताचा आदर करून सोडवले जातात. जिथे मतभेद दडपले जात नाहीत तर त्यावर मोकळेपणाने बोललं जातं.
आता हे सगळे विचार आपण आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्या आजूबाजूच्या नात्यांकडे बघताना कसे वापरू शकतो याचा विचार करूया. हा आपल्या सगळ्यांसाठी एक महत्वाचा धडा आहे. फक्त भांडणं होत नाहीत म्हणजे सगळं आलबेल आहे असं गृहीत धरू नका. त्या शांततेच्या मागे खरा संवाद आहे की एक प्रकारची घुसमट आहे हे पाहणं जास्त महत्वाचं आहे.
ही एक प्रकारे चेकलिस्टच आहे जी आपल्याला नात्यांकडे अधिक विचारपूर्वक बघायला मदत करेल. आणि फक्त दुसऱ्यांच्याच नाही तर आपल्या स्वतःच्या नात्यातही या प्रश्नांची उत्तरे शोधणं खूप गरजेचं आहे. कारण जिथे एकच जण बोलतो आणि दुसरा फक्त ऐकतो तिथे नातं राहत नाही, तिथे फक्त एक सवय उरते.
आणि शेवटी PuLaDeshpande यांनीच दिलेली ही सुखाची किती सुंदर आणि सोपी व्याख्या, जिथे दोघांनाही स्वतःचं मत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एकमेकांचं मत ऐकून घेण्याची तयारीही आहे, तिथेच खरं सुख आहे. याच विचारासोबत आज आपण इथेच थांबूया.